शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची बाई आरती सोन्याची शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची बाई आरती सोन्याची सोमवार दिवस शिवाचा ग हिमालयाची कन्या जाते जाते पायी पाई, पाई। सोमवार दिवस शिवाचा ग Himalaya-ci, cânia, jate, jate, pai, ne Nesuni, hirva, șalu, rani, șancăra-ci, Nesuni, hirva, șalu, rani, șancăra Rani, șancăra-ci, bai, arati, Rani, șancăra-ci, bai, arati, शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची बाई आरती सोन्याची वड्या गरात्री पैंजन कोणाचे वाजते वड्या गरात्री पैंजन कोणाचे वाजते शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलांची शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलांची राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची बाई आरती सोन्याची शिवाच्या मंदिरी पूजा ही कोनाची शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची बाई आरती सोन्याची मैत्रिणीच्या संग थटून एक जीव भाव शंकराचे ध्यान मैत्रिणीच्या संग नटून थटून एक जीव भाव। शंकराचे ध्यान पिंडीला पाहून धुंद झाली पार्वती पिंडीला पाहून धुंद झाली पार्वती राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची आरती सोन्याची शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची राणी शंकराची बाई आरती सोन्याची राणी शंकराची बाई आरती सोन्याची